मुंबई उच्च न्यायालयात मूळ शाखेत माळी किंवा मदतनीस पदासाठी अर्ज मागवण्यात येत आहे. पदाचे नाव माळी किंवा मदतनीस. एकूण रिक्त पदे 2. वेतन श्रेणी S3, 16,600 ते 52,400, अधिक महागाई भत्ता व नियमाप्रमाणे देय भत्ते. अर्ज करण्याची अंतिम तारीख 20 एप्रिल 2025. अर्ज फक्त स्पीड पोस्टद्वारे पाठवावेत. अर्ज करण्याचा पत्ता: माननीय प्रबंधक, मूळ शाखा, उच्च न्यायालय मुंबई, वेतन व आस्थापना विभाग, दुसरा मजला, PWD इमारत, फोर्ट, मुंबई 400032. अर्जाच्या लिफाफ्यावर माळी किंवा मदतनीस पदासाठी अर्ज असे प्रामुख्याने लिहावे. माळी आणि मदतनीस हे एकाकी पद असून सदर पदास भविष्यात पदोन्नतीच्या संधी उपलब्ध नाहीत. शैक्षणिक अर्हता: उमेदवार किमान चौथा वर्ग उत्तीर्ण असावा. उमेदवारास मराठी भाषा लिहिता, वाचता व बोलता येणे आवश्यक आहे. अनुभव: उमेदवाराला किमान 3 वर्षाचा बगीचे, हिरवळी, वनस्पती आणि झाडे इत्यादी सुस्थितीमध्ये ठेवण्याचा अनुभव असावा. वयोमर्यादा: खुल्या प्रवर्गासाठी 18 ते 38 वर्षे, मागासवर्गीय प्रवर्गासाठी 18 ते 43 वर्षे. न्यायालयीन किंवा शासकीय कर्मचाऱ्यासाठी वयोमर्यादा लागू नाही. अर्ज भरण्याचे शुल्क: सदर भरती प्रक्रियेसाठी अर्ज शुल्क ₹300 सर्व प्रवर्गासाठी असेल. अर्ज शुल्क हे बॉम्बे हायकोर्ट ओरिजिनल साईड यांच्या नावे काढलेली ₹300ची डिमांड ड्राफ्ट स्वरूपात सादर करावे. अर्ज शुल्क भरल्याशिवाय अर्जदारांचे अर्ज विचारात घेतले जाणार नाहीत. निवड प्रक्रिया: अर्ज छाननी केल्यानंतर शॉर्टलिस्ट उमेदवारांना खालील प्रक्रियेला सामोरे जावे लागेल. प्रात्यक्षिक परीक्षा, गुण 30, शारीरिक क्षमता चाचणी, गुण 10, वैयक्तिक मुलाखत, गुण 10. निवड प्रक्रियेचे एकूण गुण 50. प्रात्यक्षिक चाचणीत अनुत्तीर्ण झालेले उमेदवार उर्वरित प्रक्रियेसाठी अपात्र ठरतील. परीक्षेचे वेळापत्रक मुंबई उच्च न्यायालयाच्या अधिकृत संकेतस्थळावर वेळोवेळी प्रसिद्ध करण्यात येईल. उमेदवारांनी अर्जासोबत कागदपत्रांच्या स्वतः प्रमाणित केलेल्या छायांकित प्रती सादर कराव्यात.